लोकल टू ग्लोबल. आपण जे काम करतो ते लोकली विचार करतो. माझ्याकडे काय चाललंय, माझ्या गल्लीमध्ये काय झालं, माझ्या गावामध्ये काय झालं, माझ्या घरासमोर काय झालं, माझ्या पर्यंत काय आलं, याच्यापर्यंत लिमिटेड विचार आपण करतो. माझ्यापर्यंत काय काय आलं याचा विचार आपण करायला हरकत नाही. माझ्या देशाला काय मिळालं हे विचार करणारी मंडळी खऱ्या अर्थानं देश घडवू शकतात. ही इलेक्शन देश घडवण्याची इलेक्शन आहे. ही इलेक्शन ग्रामपंचायतीची, जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शन नाही. जे प्रश्न सरपंचाला असतात, आमच्या गावात किती निधी आला, आमच्या रस्त्याला किती निधी आला, हे निश्चितपणे विचारलंच पाहिजे, कारण लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी विचारलंच पाहिजे. पण त्याचबरोबर माझ्या देशानं काय प्रगती केली, काय नेमकी त्या देशाची अवस्था आहे, काय नेमकं देशाच्या आम जनतेला पॉलिसीमधून मिळतंय, कोणते कायदे आमच्या हिताचे तयार झाले, ज्या कायद्यामुळे देशाच्या आम जनतेला त्याचा लाभ मिळतो, याची माहिती त्या सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी असली पाहिजे. या 130 कोटी जनतेच्या प्रधानपदी प्रधानमंत्रीपदी असणं सोपं नाही. एवढ्या सगळ्यांची स्वप्न, एवढ्या सगळ्यांच्या अपेक्षा, सगळ्यांच्या असणाऱ्या आकांक्षा पूर्ण करणं इतकं सोपं नाही. त्या माणसाला झोप सुद्धा येत नसेल. पण एखाद्या संन्यासाचं व्रत हातामध्ये घेतलं ना, तर त्याचं कोणता धर्म आहे, जो जो धर्म पाळतो तो अत्यंत महत्वाचा आहे. नरेंद्र मोदी एक धर्म पाळत नाहीत, या राष्ट्राला राष्ट्रधर्म म्हणून या ठिकाणी पाहतात आणि राष्ट्र प्रथम म्हणून पाहतात. म्हणून देशातल्या तमाम जनतेचा विचार करत त्या ठिकाणी या देशाची रचना, हे जगाच्या पाठीवरची सर्वात मोठी अर्थसत्ता करण्याचं त्यांचं स्वप्न आहे. कोविडच्या काळामध्ये अनेक देश देशोधडीला लागले. काय श्रीलंकेची अवस्था झाली आपण पाहता, पाकिस्तानची अवस्था काय झाली या ठिकाणी पाहता, पलीकडे असणाऱ्या बांगलादेशची अवस्था काय झाली आपण पाहता. तेवढंच नव्हे तर अमेरिकेसारख्या देशामध्ये काय अर्थव्यवस्थेचे दगड उडले हेही आपण या ठिकाणी पाहता. पण याही काळानंतर नरेंद्र मोदी एकमेव असा नेता आहे की ज्यानं भारताची अर्थसत्ता ही जगाच्या पाठीवर पाचव्या नंबरची अर्थसत्ता केली. ही ताकद असणारा आपला नेता आणि आपला पंतप्रधान आहे. ही ताकद सोपी नाही, ही दृष्टी सोपी नाही, हे कष्ट सोपे नाही, हे टीम वर्क आहे. त्या टीम वर्क मध्ये असणारी सगळी मंडळी त्या विचारात ध्येयवेडेपणाने या ठिकाणी काम करतात आणि भारत मातेला आपली आई समजून काम करतात. त्यावेळी हे ध्येय या ठिकाणी गाठता येतं. 545 खासदार या ठिकाणी देशामध्ये आहेत, त्यामधला dhairyasheelmane एक खासदार आहे. पण 130 कोटी जनतेचं भविष्य ठरवणारी ती संसद आहे, दिशा देणारी ती संसद आहे. उद्या dhairyasheelmane काम करणार आहे ते एका गावापुरतं नाही, जिल्हा एखादं बजेट तयार होत असताना महाराष्ट्राला त्याचा काय फायदा झाला पाहिजे, आणि पर्यायानं माझ्या मतदारसंघामध्ये त्याची व्यवस्था कशी लागेल याचा दृष्टिकोन ठेवून आपल्याला तिथं काम करावं लागतं. तुमच्यापैकी समोर बसलेल्या किती लोकांना वाटतं उद्या मोदीजींचं शासन येणार आहे? अरे बाबा, 100% लोकांना, माझ्यासह मला तर वाटायलाच पाहिजे. मला सांगा, इथे असणाऱ्या 100% लोकांना जर वाटत असेल की उद्या मोदीच पंतप्रधान होणार आहेत, तर साधा प्रश्न आहे. माझ्या आई कायमपणे एक ठिकाणी म्हणजे सांगतात, लग्न कोणाचंही असू दे, वाढपी आपला असला पाहिजे. कारण पळी त्याच्या हातामध्ये असते, एक घास वाढायचा, दोन घास वाढायचे, तो वाढपी ठरवत असतो. या ठिकाणी घेणं हे आपल्या हातामध्ये त्या ठिकाणी असतं. आणि म्हणून dhairyasheelmane चांगला वाढपी आहे, आपल्या तालुक्यातला वाढपी आहे, आपल्यासाठी झटणार आहे. माझा आवाज संसदेमध्ये इथंच असा आहे, त्या ताकदीनं dhairyasheelmane खासदार म्हणून संसदेमध्ये बोलतो आणि ज्यावेळी बोलतो त्यावेळी देशाचे असणारे सभापती सुद्धा म्हणतात की त्या खासदाराचं ऐका, तो चांगला बोलतो, त्याचं ऐकण्यासारखं असतं. हे देशामध्ये 130 कोटी जनतेचं नेतृत्व करणारे लोक आहेत, स्टॉलवर्ट लोक आहेत, अभ्यास असणारे लोक आहेत. माझ्यासारख्या नवतरुणांना तुम्ही संधी दिली आणि तिथे काम करण्याची या ठिकाणी संधी दिल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की मी माझ्या कामामध्ये कुठेही कसूर केलेला नाही, खासदार म्हणून कसूर केलेला नाही, विकासामध्ये कसूर केलेला नाही. 563 गाव येतात आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यापैकी 510 गावामध्ये लोकसभेचा माझा निधी गेला हे मी अधिकृतपणे व्यासपीठावर सांगतो. 3 वर्ष कोविडची परिस्थिती होती, मला निधी देता येत नव्हता, कारण निधी बंदच केला होता खासदारांचा. आणि त्या काळामध्ये फक्त आरोग्यासाठी निधी वापरला गेला, खासदारांनी निधी गोठवला गेला. पण तदनंतरच्या 2 वर्षामध्ये आलेला निधी, 2 वर्षामध्ये 8,200 कोटी रुपये हा आपल्याला 2 वर्षामध्ये आलेला निधी आहे. त्यामध्ये इथंच गडकरी साहेबांची सभा झाली होती. किती लोक होते गडकरी साहेबांच्या सभेला मला माहित नाही, यातले होते बरेच जण. गडकरी साहेबांच्या सभेमध्ये मी शिरोलीपासून सांगलीपर्यंत रस्ता व्हावा म्हणून मागणी केली होती की नाही? साहेब, मला अभिमानाचं असं वाटतं, नितीन गडकरी साहेबांनी 3 महिन्यामध्ये त्या रस्त्याला मंजुरी दिली आणि 800 कोटी रुपयाचं बजेट सांगली कोल्हापूरच्या मृत्यूचा सापळा ज्या रस्त्याला जायचं त्या dhairyasheelmaneच्या मागणीवर मिळालेले 800 कोटी रुपये आपल्या रस्त्याला त्या ठिकाणी मिळाले. हे कोणी दिले? मोदी सरकार.
आंब्यापासून चोकाकला, चोकाजवळची कोण लोक आहेत का या पट्ट्यातली? हेरल्यावर जातोय रस्ता, आला की नाही रस्ता होत? अचानक झालेलं नाही. dhairyasheelmane खासदार झाल्यानंतर त्याला बजेट लागलंय आणि आंब्यापासून चोकापर्यंतच्या येणाऱ्या रस्त्याला 4200 कोटी रुपयाचं बजेट लागलंय. किती? 4200 कोटी रुपये. हे आपोआप हवेतले पैसे येते, त्यासाठी कोणतरी कष्ट घेतं. सांगलीपासून पेठ नाक्यापर्यंत, पेठला सम्राट बाबा वगैरे आहे, तिथून सांगलीपासून पेठ नाक्याचं काम सुरू झालेलं आहे. मी नुसतं बजेट मंजूर झालेलं म्हणत नाही, काम सुरू झालंय आणि तिथं नॅशनल हायवेचं काम चालू आहे. 800 कोटी रुपये त्या रस्त्याला लागले. खासदाराचं काम काय? नॅशनल हायवे आणणं. खासदाराचं काम काय? रेल्वे आपल्या मतदारसंघामध्ये आणणं. नवीन महालक्ष्मीची ट्रेन या ठिकाणी आपल्या इथे सुरू झाली, आपण पाहिली असेल का मला माहित नाही, पण भविष्य काळामध्ये नुसती एक ट्रेन नाही, वंदे भारत नावाची जी ट्रेन भारतामध्ये धावते ती भविष्य काळामध्ये 2 महिन्यामध्ये कोल्हापूर याची जबाबदारी मी खासदार म्हणून घेतो या ठिकाणी, कारण मी स्वतः रेल्वे कमिटीचा सदस्य आहे. काम करत असताना दृष्टिक्षेप काय ठेवलं पाहिजे नॅशनल हायवे मध्ये, त्याचा फायदा मला काय? बाहेरच्या गाड्या इथनं धावणार, मोठ्या गाड्या धावणार, काय मला त्याचा फायदा? जिथं नॅशनल हायवे होतो तिथं शिरोली MIDC आहे तुमच्या इथे, पलीकडे असणारी पंचतरी MIDC, five star MIDC आहे, त्याच्याबरोबर असणारी गोकुळ शिरगाव MIDC आहे. ह्या तिन्ही MIDC कुठे आहेत? NH 4 म्हणजे आताच्या असणाऱ्या पुणे बेंगलोर नॅशनल हायवेला लागून आहेत. तर तिथे इंडस्ट्रीज येतात, तिथे डेव्हलपमेंट येते. मी जे नवीन हायवे केलेले त्या सगळ्या नॅशनल हायवेला लागून आपण 5 नवीन MIDC कोल्हापूरमध्ये या ठिकाणी मंजूर करून आणले आणि त्या एका लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. शाहूवाडी पन्हाळ्याची पोरं त्यांच्या हाताला काम मिळावं, त्यांचे आई वडील घरामध्ये असायचे, म्हातारा म्हातारी आजी आजोबा त्या पोरांना सांभाळायचे, त्या पोरांच्यासाठी काहीतरी काम करतोय आवळीला. दुसरी MIDC सातळीला जे शिराणी आणि शाहूवाडीच्या मध्ये आहे, पन्हाळा आणि शाहूवाडीच्या मध्ये सातळी, आवळी आणि डोणोलीच्या मध्ये. हातकणंगले तालुक्यात त्या ठिकाणी तमदलग्याच्या इथे आपण या ठिकाणी MIDC उभा करायचा प्रयत्न करतोय. ड्रायपोर्ट याच व्यासपीठावर मी मोदी साहेबांच्या सन्माननीय गडकरी साहेबांना म्हणलं होतं, तिथे त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि अकिवाटला एक MIDC मंजूर करून घेतले आणि आष्ट्याला एक MIDC मंजूर करून घेतले. मनसेचे आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनापासून भाऊंचं सुद्धा या ठिकाणी मनसे स्वागत करतो.
ह्या MIDC झाल्या. भाऊ, मध्ये या. तिकडे तिकडे या MIDC झाल्या की बेरोजगारांना रोजगार पण मिळेल, पण त्याचबरोबर डेव्हलपमेंटल प्लॅन माझा या वर्षात, 5 वर्षात तयार नाही, पुढच्या 25 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी या ठिकाणी अकॉमोडेट झाल्या पाहिजे, मतदारसंघाला सर्वांगीण विकासात कसं ठरवलं पाहिजे. एका सेगमेंटचा विकास झाला म्हणजे मतदारसंघाचा विकास झाला नाही. अनेक सेगमेंट्स आहेत. बेरोजगार मुलांचे प्रश्न वेगळे आहेत, शेतमजुरी करण्याचे प्रश्न वेगळे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत, उद्योजकांचे प्रश्न वेगळे आहेत, काबाड कष्ट करण्याचे वेगळे आहेत, माता भगिनींचे वेगळे आहेत, वडिलांचे वेगळे आहेत. या सगळ्यांना ऍड्रेस त्या ठिकाणी करता पाहिजे आणि त्याच्यासाठी होलिस्टिक व्ह्यू असणारा सर्वांगीण विकासाचा संकल्प अष्टपैलू खासदार आपल्याला अपेक्षित असतो. एका विषयामध्ये पास झालं तर दहावी पास होता येते का? प्रत्येक विषयामध्ये निदान 35% पडावे लागतील. खासदार सुद्धा एक विषय घेऊन खासदार होता येत नाही. त्याला प्रत्येक विषयाचं ज्ञान पाहिजे, त्याच्यावर बोलण्याची हिंमत आणि धमक पाहिजे, तिथं बोलत असताना त्या पार्लमेंटला ते पटवून देण्याची ताकद पाहिजे आणि त्यातनं कायद्यामध्ये त्याचं रूपांतर करण्याची हिंमत पाहिजे. तो खासदार म्हणून शोभतो. मी नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याचा जरूर होतोय, पण त्याबरोबर एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजित पवार साहेब असतील, ही जर मंडळी राज्यामध्ये नसती स्वयंपाकी आहेत. तिथे त्यांनी स्वयंपाक केला, वाढपी दिसताना दिसतो. कोणी ना dhairyasheelmane आणलं, पण dhairyasheelmane एकटा आणू शकत नाही. मी त्यांच्या विचाराचा वाढपी आहे म्हणून खऱ्या अर्थानं माझ्याकडे एक्स्ट्रा पळी देण्याचं काम हे मंडळ करतंय आणि म्हणून जास्तीचा निधी आजपर्यंतच्या इतिहासात हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कधीही आला नव्हता. मी जबाबदारीने सांगतो आणि खात्रीपूर्वक सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात जास्त निधी हा खासदार dhairyasheelmaneनं गेल्या 2 वर्षामध्ये आणलाय. आपलं मत विकासावर मी मागतोय, हात बळकट करून मागतोय. असा चालू असतो मतदारसंघामध्ये. काय खासदार आमच्याकडे रोज यायचं असं जर सांगा, मी रोज तुमच्या गावाकडे येतोय, तुम्हाला भेटतोय, वर्षभर भेटतोय, तुमचा चहा पितोय, तुमचाच कांदे पोहे खातोय, कधीतरी मटणाचं जेवण सुद्धा मी केलं तुमच्याकडे जेवायला येतोय. साहेब मानेंचा तत्व आहे, माझ्याकडे घाबरणं माझ्या डिक्शनरीमध्ये या ठिकाणी लिहिलेलं नाही. पाटील साहेब, इतिहास बघा, मी कधीही या ठिकाणी घाबरण्याची तडजोडीची भाषा करत नाही. जो माणूस म्हणत होता नरेंद्र मोदी सुद्धा माझ्या विरोधात बोलले, तरी सुद्धा निवडून येऊन त्या माणसाला या मतदारसंघामध्ये धूळ चारणारा.
खासदार dhairyasheelmane हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो. काम करत असताना राजकारण करत असतं, चेष्टेत एखादी गोष्ट आपण सहज बोलून जातो, त्याचा वापर कशासाठी केला जातो? सोशल मीडिया दूर. अमल महाडिक माझे मित्र आहेत आणि त्यांच्या प्रती असणारी माझी भावना ही आजची नाही, ही राजकारणाच्या पलीकडची आहे. महाडिक कुटुंबाचे आणि माने कुटुंबाचे ऋणानुबंध आजचे नाहीत, हे राजकारणाच्या पलीकडे आहेत. मगाशी तुम्ही शोमिका बोलताना आपण संदेश घेऊन आलात. पण तुम्हाला त्याच्या पलीकडे एक उदाहरण सांगतो. माने साहेब ज्यावेळी आजारी होते आणि त्यांच्या किडनीचं ऑपरेशन व्हायचं होतं, ब्रीच कँडीला माने साहेब ऍडमिट होते आणि त्या काळामध्ये शुगर वाढल्यामुळे किडनी प्रॉब्लेम आला, किडनी बदलायची वेळ आली. आज जाऊन तुम्ही आपण घरामध्ये या ठिकाणी विचारा, ते तुम्हाला सांगतील. ब्रीच कँडीमध्ये स्वतःची माझी किडनी माने साहेब घ्या, पण तुमचा जीव वाचला पाहिजे सांगणारा महादेव महाडिक सारखा एक त्या ठिकाणी खंदा नेता मी या ठिकाणी पाहिलाय. हे मी भाषणात बोलत नाही साहेब, ही अतिशय घनिष्ठ संबंध आणि पुत्र प्रेम माने साहेबांचं त्या ठिकाणी महाडिक कुटुंबियांच्यावर आणि आप्पांच्यावर त्या ठिकाणी होतं. माझी आणि अमलजी आणि शोमिकांची मैत्री अतिशय तितकीच प्रांजळ आणि खऱ्या अर्थानं घट्ट आहे. राजकारणामध्ये कोण बनेगा करोडपती जसं असतं तसं कोण बनेगा खासदार काही वेळा स्पर्धा चालती. त्यावेळी त्या वेळच्या राजकारणामध्ये कोणतरी मागत असतं, स्पर्धेत असतं, त्यावेळी वातावरण होतं, ते निवडून जातं. पण ज्यावेळी स्पर्धा विरोधाची चालू होती त्यावेळी टीम एकत्र येते, संकट ज्यावेळी घरावर येतं त्यावेळी कुटुंब एकत्र येतं, ज्यावेळी मोदीचा प्रश्न येतो तिथे आम्ही सगळे म्हणून होतो आणि भाजपा म्हणून, शिवसेना म्हणून आणि महायुती म्हणून आम्ही येणाऱ्या लढाईला सक्षमपणे सामोरं जातो. ती लढाई आता सुरुवात झाली, ही एकट्या दुकट्याची नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची मोदीची लढाई आहे. वर मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. कितव्यांदा? तिसऱ्यांदा. पण आमच्याकडे नुसतं मोदी नाही, थ्री एम आहेत. एम कोण? मोदींचा एम, एम कोण? महाडिकांचा एम आणि एम कोण? मानेंचा एम. नाही, ते चौथा एम आहे. नाही, महाराष्ट्रात पण एम आहे, पण एम एम नाही. मी मुद्दाम सांगतो की हे काम करणारे या ठिकाणी लोक आहेत, यांच्यामध्ये स्पर्धा आहे, ती निकोप आहे. ही कुटुंब संघर्षात घडलेत. कुणी माधवराव महाडिक साहेबांचा या ठिकाणी प्रवास पाहिला तर त्यांनी त्यांनी कसं घडले याचा जर प्रवास पाहिला तर एक संघर्षमय जीवनात ही माणसं घडत गेले. माने साहेबांचं जर पाहिलं तर ते संघर्षमय जीवनात घडत गेले. मी आणि अमल कदाचित एका सावलीमध्ये जन्माला आलो, पण आपल्या एका पिढीने त्याच्यासाठी खस्ता खाल्ल्यामुळे हे आपल्याला दिवस बघायला मिळतात. कुणीतरी झाड लावतं, आजोबांना झाड लावलेलं असतं आणि नातवाला त्याची फळं या ठिकाणी खायला मिळतात. तशा पद्धतीनं कुणीतरी सावली दिली, त्यांनी केलं. मी आज या ठिकाणी जी या ठिकाणी बीज रोवतोय त्याची फळं ही येणाऱ्या तीन पिढ्या मतदारसंघातली खातील. अपेक्षा आहे. मी काम करताना दुजाभाव करत नाही, काम करताना त्या ठिकाणी कुठेही गट राजकारण त्या ठिकाणी बघत नाही. पण मगाशी एक माफक अपेक्षा आदरणीय शौमिक यांनी या ठिकाणी व्यक्त केली की आमच्या लोकांना त्यावेळी या ठिकाणी विसरू नका. मी खासदार dhairyasheelmane आपल्याला शब्द देतो की ज्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं, ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या पाठीशी या ठिकाणी ठामपणे उभे राहील, त्याच पद्धतीनं पुढच्या 5 वर्षामध्ये dhairyasheelmane सुद्धा खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील आणि त्यांना ताकद देण्याचं काम एक खासदार म्हणून निश्चितपणे या ठिकाणी करत राहील. निश्चितच चांगलं काम करताना तुम्ही बघा, कुठल्याही खेट्याच्या राजकारणामध्ये मी पडत नाही. गावागाव भांडण लावणे, ग्रामपंचायतीमध्ये कुठल्याही रुकडी ग्रामपंचायत सोडली आमची, तर कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये मी अरुणराव कधीही लक्ष घालत नाही, खालच्या लेवलला लक्ष घालत नाही. तालुका लेवल, पंचायत समिती, जिल्हा परिषद आपल्या पक्षाच्या वतीनं लढला जातात, तिथं पुढे या ठिकाणी सहकारामध्ये कुठे कुणाला अडवायचा मी प्रयत्न करत नाही. आपला मार्ग ठरलेला आहे. लोकशाही पद्धतीनं संसदीय मार्गाने या ठिकाणी पुढे जातो. कुणाचं चांगलं काही ठिकाणी करता एखाद्या वेळेस राहिलं असेल, पण कुणाचं वाईट dhairyasheelmane नक्की केलेलं नाही. चांगलं करण्यासाठी म्हणून मी राजकारणात आलोय आणि मी जी जबाबदारी घेतली त्या जबाबदारीनं पुढे जातोय. मला आपल्या साथीची अपेक्षा आहे. मगाशी जे सांगितलं, प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण हे आपलं या ठिकाणी चिन्ह आहे. जे बाळासाहेब ठाकरेंनी निवडलं होतं, त्या बाळासाहेबांच्या विचाराचा शिलेदार एकनाथ शिंदे या ठिकाणी पुढे घेऊन जात आहेत आणि तीच विचाराची शिदोरी मी घरापर्यंत घेऊन जातोय. इथं बसलेल्या चेहऱ्यावर आता जेवणाची मंडपातली पंगत दिसायला लागली आणि किती वेळ बोलतोय बिचारा कळणार झालंय म्हणाला. माझा आवाज बसलाय तर मी एवढं बोलतोय, म्हणजे माझा आवाज व्यवस्थित असता तर तुमचा आता जाऊ द्या घरी वाजले की बाराची पाळी आली असती. पण मी मुद्दा सांगतो, जी माणसं जीवापाड प्रेम करतात, एखाद्याला जीव लावतात, त्यांच्यासाठी जीव ओवाळून टाकणारी माणसं नेतृत्व करायला लागली ना की समाज जीवन घडतं. dhairyasheelmane तुम्ही लावलेल्या एका प्रेमाचे मताचा ओवाळणी कामाच्या रूपात प्रत्येक गावागावामध्ये देईल, एवढ्या या निमित्तानं सांगून धनुष्यबाण आणि धनुष्यबाण आपण मी एका जागी पोहोचू शकत नाही. तुम्ही माझे शिलेदार होऊन घराघरापर्यंत हा धनुष्यबाणाचा भगवा झेंडा आणि धनुष्यबाण गावापर्यंत घेऊन जावा.
त्या दिलेल्या मताची ओवाळणी कामाच्या रूपाने देण्याचं आश्वासन मी या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि महाडिक कुटुंबियांनी आजचा जे कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय, आता खरी इलेक्शन सुरू झाली. अजूनपर्यंत बाबा रंग भरला होता हातकणंगले तालुक्यात. आता महाडिक परिवार जमिनीवर उतरलाय, कामाच्या रूपाने सगळ्यांना या ठिकाणी बोलवलंय. यामधले जे आपल्या